एकलव्य समाज संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा शिवाजीराव कोल्हे सरांनी केला सन्मान. आष्टी तालुक्यातील कोल्हेवाडी येथील शिक्षक शिवाजीराव कोल्हे यांनी एकलव्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता सत्कार समारंभ आयोजित केला आणि या कार्यक्रमाला एकलव्य संघटनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना शिवाजीराव कोल्हे सर म्हणाले की आजही हा समाज अज्ञानाच्या खाईत गुरफटला गेलाय. आजही हा समाज शासनाच्या लाभापासून कोसो दूर आहे. आजही या समाजाला कुठलेही रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही. आजही या समाजानं लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला नाही. आजही या समाजाची मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. तरी या समाजाला शासकीय योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे, यासाठी मी तरतूद करणार असून त्यांना सर्वतोपरी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत कोल्हे सरांनी झुंज मराठीशी बोलताना व्यक्त केलंय. यावेळी सरपंच भाऊसाहेब खोकरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष मस्के, देविदास गायकवाड, देविदास भवर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळे, सुभाष माळी, दिलीप बर्डे, अनिल माळी, मच्छिंद्र बर्डे, आत्माराम पवार, कैलास गायकवाड, शंकर बर्डे, काशीनाथ कर्डिले, संजय निंबाळकर, महिला आघाडीच्या नेत्या वैजंता गोलवाड, सुरेखा माळी, कुसुम पवार, जया पवारसह एकलव्य संघटनेचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम सरपंच भाऊसाहेब कोकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. झुंज मराठी प्रतिनिधी अमोल घोडके, कोल्हेवाडी, आष्टी.
या ठिकाणी दादेगाव आणि दादेगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भिल्ल समाजाची वस्ती आहे. त्यामुळंच घाटापिंपरी आणि दादेगावचा हा जो डोंगर आहे, इथं वास्तव्य करणारे जे लोक आहेत, या लोकांमुळं हा विभाग डोंगरी विभागामध्ये मोडतो. परंतु यांना कोणत्याही प्रकारची योजना किंवा शासकीय कोणत्याही प्रकारचं अनुदान या समाजाला मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की यांच्या कोणत्याही प्रकारची जन्माची नोंद, त्याचबरोबर यांचं कुपन, आधार कार्ड असं काहीही त्यांना मिळत नाही. आणि म्हणून कोल्हेवाडी या ठिकाणी आदिनाथ गडावर या समाजासाठी जिल्हा पातळीवरील, तालुका पातळीवरील भिल्ल समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना बोलून या ठिकाणच्या लोकांना मार्गदर्शन करायला लावलं. त्याचबरोबर यांचे सगळ्या प्रकारच्या समस्या, आमच्या गावचे सरपंच स्वतः इथं हजर आहेत, पोलीस पाटील हजर आहेत, तलाठी कार्यालयाचे गायकवाड साहेब हजर आहेत. या सर्वांनी मिळून या समाजाचे असलेले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं अभिवचन दिलं आणि त्या सर्वांचंच मी समाधान या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे सर्व लोक संघटित जर झाले तर कोणत्याही प्रकारच्या योजनेपासून हे वंचित राहणार नाहीत. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केली, परंतु यांचं आधार कार्डच नाही, कुपन नाही आणि त्यामुळे या त्यापासून हे वंचित आहेत. आज मात्र या ठिकाणी सर्व समाज बांधव एकत्र येऊन त्यांनी सगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे कागद जमा करण्याचं आणि त्यांना सहकार्य करण्याचं या कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आलं. त्याबद्दल त्या कार्यालयाचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण या योजनेमध्ये सक्रिय सहभागी व्हावं.
कुठं काहीतरी भेटणार आहे आणि शिकले तरच तुमचा विकास होणार आहे.
धन्यवाद.
आता पिढ्यानपिढ्या अशाच पुढे जाणार आता पाठीमागं आतापर्यंत झालं तेच पुढे येणार आहे. पण जो पाठीमागचा काळ होता, लोक सगळे अडाणी होते, त्यावेळेस ते समजा शिकार करून हे करून ते चालत होतं, पण आज ते चालणं शक्य नाही. इथून पुढला काळ इतका भयानक स्पर्धेमधला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इतका स्कोप आहे. तुमचा मुलगा जर बारावी झाला तर तो डायरेक्ट शिक्षक म्हणून लागतोय, पण तुमच्याकडे कागदच नाहीत, मुलगाच बारावी पास नाही. आणि यासाठी तुम्ही सक्रिय व्हा. तर तुम्ही ऊस तोडायला जाता, ऊस तोडायला जाताना सुद्धा हे मनमानी यांच्या मनावर नाही, कोणाच तरी म्हणण्यावर दबावात जायचं, कुणीतरी यांच्यावर असं दबाव ठेवायचा, वॉच ठेवायचा, त्याच्या दबाव त्यांनी ऊस तोडायचा, हे तुम्ही करू नका. तुम्ही पहिले तुमचे मुलं शिकवा. मुलं शिकवले तर तुमचा विकास आपोआप होणार. तुमचा विकास झाला त्याला कोणी रोखू शकत नाही. लोक तुमच्या दारात येतील, तुम्हाला लोकांच्या दारात जायची गरज नाही. हे सगळं तुमच्या दारात आहे, पण तुम्हाला ते मिळवता येणार नाही. आणि मिळवण्यासाठी शिक्षण गरजेचं आहे आणि ते शिक्षण घेण्यासाठी तुमच्याकडे कागद आवश्यक आहे. मी एक शब्द देतो आत्ता बी, जर तुम्ही सगळेजण समजा तुमचे मुलं शिकवण्यासाठी तयार असलात, त्यांचे कागद मी काढून देतो. पण त्याच्यानंतर तुम्हाला जे राहण्यास सोय आहे, आपण कुठेही गावामध्ये दोनशे एकर गावठाणे कुठेही त्यांना हॉस्टेल उभा करून देऊ. सहा महिने त्यांचा सांभाळायचा खर्च आपण त्या हॉस्टेलमधून करू आणि शासन त्याला अनुदान देतंयच, पण तुम्ही त्यासाठी तयार पाहिजे. तुम्ही जर तयार नसेल तर मी सुद्धा काही करू शकत नाही. कारण तुम्हाला जर सकाळी सांगितलं की गावात द्या तुमचा हे कागद द्या, तुम्ही आठ दिवसांनी मला विचारता आमचं काय झालं, तो कागदच दिला नाही तर मी काय करणार.
मग याच्यापेक्षा मी सगळं सर्वांना एक विनंती करून सांगतो की आपण आपलं स्वतः सुधरा, नंतर दुसऱ्याला सांगा. कारण संघटित केलं, एकत्र आलं आणि परत घरी गेले त्याचा उपयोग नाही. तुम्ही स्वतः आता तयारीला लागा, आपल्याला हे कागद काढायचे आणि आपल्या मुलाला आपल्याला शिकवायचं आहे. तुम्ही स्वतःला जर हे त्यात उतरवलं तर तुम्ही दुसऱ्याचा विकास करू शकता. आणि हे चालली ही संघटना, याला मी पूर्णपणे ग्रामपंचायतचा पाठिंबा आहे आणि पूर्णपणे कुठल्याही कागदाला अडचण आली तर मी ते निवारण करायला तयार आहे.
येथे सरांनी आणि सरपंच पाटील यांनी आम्हाला बोलावलं, एकलव्य संघटनेची टीम साहेब.
थोडं बोलून थांबतो.
तर ह्या सं- संघटनेच्या माध्यमातून त्यांनी असे कामं घेतले बुवा, आम्ही जबाबदारी बुवा त्यांचे जाती दाखले, कुपन, आधार कार्ड, मतदान कार्ड, पण या लोकांनी एकत्र राहून यांनी वेळोवेळी कागदपत्राची पूर्तता करून आणि पूर्तता केल्यानंतर आम्ही सगळे त्यांचे काम मार्गी लावू. हे दोन शब्द बोलून मोहन गोलाड, महाराष्ट्र संघटक, दोन शब्द बोलून हे करतो.
आज या दादेगाव परिसरातील शिवाजी सरांनी कोल्हे सर यांनी आपल्या सगळ्या एकलव्य समाज संघटनेच्या वतीने एक यांनी सत्काराचं आयोजन केलं होतं. तशी आपण एकलव्य समाज संघटनेच्या माध्यमातून सगळीच टीम घेऊन आलो. त्यांनी आपला सत्कार केला, याला आम्ही आभारी आहोत. यापुढेही संघटना वाढवायचे मी प्रयत्न माही चालूच येतं सर. आमचा हा समाज अडाणी आहे. सरांनी मार्गदर्शन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्य आभार व्यक्त करतो.